पंढरपूर सांगोला रोडवर पिकअप चालकाने भरधाव वेगाने वाहन चालवीत समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरात धडक दिल्याने घडलेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना सांगोला जवळील बाजीराव देशमुख वस्तीजवळ काल रविवारी सायंकाळी घडली आहे. एक पिकअप वाहन पंढरपूरहून सांगोल्याकडे जात असताना पिकअप चालकाने समोरून येणाऱ्या एका दुचाकीला बाजीराव देशमुख यांच्या वस्तीजवळ जोरात धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याने त्याचा मृत्यू झाला. संतोष धोंडीराम जाधव राहणार बामणी सांगोला असे अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. याबाबत मृत संतोष जाधव यांचा मुलगा समाधान जाधव यांनी पोलीस ठाण्यात खबर दिली असून अज्ञात पिकअप चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिकअप चालक अपघातानंतर घटनास्थळावरून पसार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.